क क कपाचा, मी आहे कप. ख ख खिडकीचा, मी आहे खिडकी. ग ग गवताचा, मी आहे गवत. घ घ घराचा, मी आहे घर. च च चिमणीचा, मी आहे चिमणी. छ छ छत्रीचा, मी आहे छत्री. ज ज जहाजेचा, मी आहे जहाज. झ झ झाडाचा, मी आहे झाड. ट ट टरबुजाचा, मी आहे टरबूज. ठ ठ ठोकळ्याचा, मी आहे ठोकळा. ड ड डब्याचा, मी आहे डबा. ढ ढ ढगाचा, मी आहे ढग. न न बाणेचा, मी आहे बाण. त त तबल्याचा, मी आहे तबला. थ थ थव्याचा, मी आहे थवा. The the दप्तराचा, मी आहे दप्तर. ध ध धरणाचा, मी आहे धरण. न न नागतोड्याचा, मी आहे नागतोडा. प प पतंगाचा, मी आहे पतंग. फ फ फळाचा, मी आहे फळ. ब ब बदकाचा, मी आहे बदक. भ भ भटजीचा, मी आहे भटजी. म म मगरीचा, मी आहे मगर. य य गाईचा, मी आहे गाय. र र रवीचा, मी आहे रवी. ल ल लाकडाचा, मी आहे लाकूड. व व वजनाचा, मी आहे वजन. श श शहामृगाचा, मी आहे शहामृग. ष ष षटकोनाचा, मी आहे षटकोन. स स सशाचा, मी आहे ससा. ह ह हत्तीचा, मी आहे हत्ती. ळ ळ बाळाचा, मी आहे बाळ. श श क्षत्रियाचा, मी आहे क्षत्रिय. ज्ञ ज्ञ ज्ञानीचा, मी आहे ज्ञानी.